कारण अजितदादा पवारांचं त्या पदावर असणं, ऑफिस ऑफ प्रॉफिट, त्या पदाचा दुरुपयोग हा ठरलेला आहे. आणि आत्ताचा जो घोटाळा झाला आहे, ही जी बघा कुठली कंपनी आहे, त्या कंपनीचं नाव आहे अमेडिया कंपनी. म्हणजे या अमेडिया कंपनीची स्थापनाच मुळात अजितदादा पवारांच्या पुण्यातल्या शिवाजीनगरमधल्या घरात झालेली आहे. आणि स्थापना कुणी केली, कुठल्या कार्यकर्त्यांनी वगैरे नाही, तर अजितदादा पवारांच्या सुपुत्रांनी केलेली आहे. त्यामुळं अजितदादा पवार या पदावर कसे राहू शकतात? आणि अजितदादा पवारांचं उपमुख्यमंत्री पदावर असणं म्हणजेच स्टॅम्प ड्युटी. तुम्हाला आम्हाला स्टॅम्प ड्युटीत कधी माफ मिळते का? कुणाला मिळाली असली तर सांगा. आणि पाचशे रुपये भरून घेताय, माझं सांगणं आहे ते पाचशे रुपयेसुद्धा परत द्या. मुळात पहिल्यांदा अजितदादा पवारांचा राजीनामा झाला पाहिजे. लक्ष्मण हाकेवरती नेहमी टीका केली जाते की तुम्ही पवार फॅमिलीवर टीका करता, तुम्ही अजितदादा पवारांवर टीका करता. ती टीका करण्याचं कारण हे आहे. आणि पार्थ पवारांचा हा घोटाळा म्हणजे हिमनगाचं टोक आहे. अजितदादा पवार म्हणजे सरळ सरळ महाराष्ट्राच्या तिजोरीवर दरोडा. अजितदादा पवारांना अर्थ खातं नेहमी का हवं असतं? गेल्या कित्येक वर्षापासून अजितदादा पवारांनी ही काय कंपनी आहे, अमेडा कंपनी, अमेडा अजितदादा पवारांच्या पोराची कंपनी अमेडा, आणि तिने लावलाय महाराष्ट्रातल्या सगळ्या बहुजनांच्या योजनांच्या. तुम्ही काय म्हणा, जीभ घसरली म्हणा, Laxman Hake डोक्यावर परिणाम झालाय म्हणा, झालाय आमच्या डोक्यावर परिणाम. तुम्ही बार्टीचा निधी वळवता, तुम्ही सारथीचा, महाज्योतीचा निधी वळवता. महाज्योतीची म्हणजे बहुजनांची पोरं, ओबीसींची पोरं पीएच डीचा स्टायपंड मागायला गेली तर तुम्ही पीएच डी करून काय दिवे लावणार आहे? निवडणुका आल्या की आम्हाला घोषणा कराव्या लागतात, आम्ही आता काय देणार नाही, असं बेजबाबदार वक्तव्य करणाऱ्या अजितदादा पवारांची पोरं, एक जण दारूचा कारखाना चालवतो आणि दुसरा असले भूखंड घोटाळे करतो. त्यामुळं अजितदादा पवारांनी आपल्या पदाचा दुरुपयोग केलेला आहे. अनेक जजमेंट आहेत अशी, ऑफिस ऑफ प्रॉफिट या सदराखाली अनेक जजमेंट आहेत. अजितदादा पवारांना कुठलाही नैतिक अधिकार या पदावर राहण्याचा नाही.
तुम्ही मागणी करताय का तशी?
निश्चित मागणी करतोय, मागणीच करतोय. अजितदादा पवारांनी महाराष्ट्राच्या तिजोरीवर गेल्या दहा पंधरा वर्षाच्या कालावधीमध्ये दरोड्यावर दरोडे घातलेले आहेत. कसे व पाच पन्नास कारखाने उभे राहतात? इकडे कोऑपरेटिव्ह बेसिसचे कारखाने बंद पडतात लोकांचे. इथं शासनाला वेळोवेळी कारखान्यांना अनुदान देऊन, पैसे देऊन, हमी देऊन, बँक हमी देऊन कारखाने चालवावे लागतात शासनाला. आणि अजितदादा पवाराचा असा काय प्रॉफिटमध्ये चालतो? अजितदादा पवाराच्या कुठल्याही कारखान्याचं कंपाऊंड बघा, तिचं इन्फ्रास्ट्रक्चर बघा, कोण कोण करतं हे? आणि एवढं प्रॉफिटमध्ये काय टेक्निक आहे अजितदादा पवारांकडं? त्यांच्याकडे टेक्निक एकच आहे, महाराष्ट्राच्या तिजोरीवर दरोडा घालायचा आणि एखाद्या कार्यालयाची योजना, एखाद्या विभागाची योजना सुद्धा ज्यावेळी निधी वितरित करायचा असतो वित्त विभागातर्फे, त्यावेळी अजितदादा पवारांचा आग्रह असतो की या बँकेत अकाउंट खोला, या बँकेतूनच अकाउंट खोला, तिथं शासनाचे पैसे येतील, असं म्हणण्याचं काय कारण असतं प्रत्येक वेळी? त्यामुळं अजितदादा पवार हा महाराष्ट्राच्या तिजोरीवर दरोडा घालणारा म्हणा, वाळवी म्हणा महाराष्ट्राला लागलेली आहे. लवकरात लवकर मुख्यमंत्री महोदय असंगाशी केला संघ आणि मग पुढं काय होतं हे तुम्हाला आता वेगळं सांगायची गरज नाही.
यासाठीच पुण्याच्या पालकमंत्रीपदाचा हट्ट त्यांचा असा वारंवार असतो का?
अरे पालकमंत्री सोडा, जे वित्त मन वित्त खातं आणि अर्थ खातं कशासाठी लागतं अजितदादा पवारांना नेहमी? प्रत्येक वेळी प्रशासकीय अधिकाऱ्यांना, उच्च विद्याविभूषित अधिकाऱ्यांना, महिला अधिकाऱ्यांना अरे तुरे बोलणारे हे अजितदादा पवार, कायदा शिकवणारे हे अजितदादा पवार, मी खमके आहे, मला हे असलं चालत नाही. हे काय पोरं करतात, पोरं काय करतात हे बघा ना तुम्ही जरा. अशा गोष्टींना तुमच्या परवानगीशिवाय आणि तुमच्या मार्गदर्शनाशिवाय ह्या गोष्टी होतात का? पुण्यामध्ये या जमिनीची मार्केट रेट, मार्केट व्हॅल्यू किती होते याचा विचार करणं आवश्यक आहे. त्यामुळे अजितदादा पवारांनी ऑफिस ऑफ प्रॉफिट निश्चित घेतलेला आहे, आपल्या कार्यालयाचा, आपल्या पदाचा दुरुपयोग निश्चित केलेला आहे. जर जर इथं अशोक चव्हाणांना राजीनामा द्यावा लागत असेल, निलंगेकरांना राजीनामा द्यावा लागत असेल, हां खडसेंना राजीनामा जावई होतं ते, तर अलीकडे धनंजय मुंडेंना राजीनामा द्यावा लागत असेल, भुजबळांना बिना, मला मी त्यांचं समर्थन नाही करत, पण त्या लोकांना, महादेवराव शिवणकरांना, सुतारांना राजीनामा द्यावा लागत असेल, मग अजितदादा पवार कोण आहेत?
खडसे. खडसे.
शरद पवारांचे पुतणे. त्यामुळे अजितदादा पवारांना पहिला राजीनामा द्यावा लागेल. आम्ही बघतोय मुख्यमंत्री महोदय काय निर्णय घेत आहेत.